सोयाबीन पिकास हेक्टरी 50 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 45 किलो पालाश ही मुख्य अन्नद्रव्याची गरज असते. हेच प्रमाण जर आपल्याला एकरी सांगायचं झालं तर सोयाबीन पिकास एकरी 20 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 18 किलो पालाश पेरणीवेळी द्यायला आपण हवा. यामध्ये आपण आपल्या जमिनीनुसार किंवा माती परीक्षण केलेले असेल तर त्यानुसार बदल करावा. तर ही जी मुख्य अन्नद्रव्याची सोयाबीनला जी गरज असते ती गरज आपण रासायनिक खताच्या कोणत्या ग्रेडनुसार किती प्रमाण घेतले तर ही गरज पूर्ण होईल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण येथे स्क्रीनवरती पाहू शकता खताचा प्रकार म्हणजेच रासायनिक खताचा ग्रेड. त्या ग्रेडनुसार एका बॅगमध्ये म्हणजे जी की 50 किलोची असते त्यामधून मिळणारं NPKचं प्रमाण आणि आपल्याला पेरणीसाठी प्रति एकरी वापरण्याचे प्रमाण येथे पाहायला मिळेल. तर सुरुवातीला पाहू, जर आपल्याला 10-26-26 हे रासायनिक खत निवडायचे असेल तर 10-26-26च्या 50 किलोच्या एका बॅगमधून आपल्याला नत्र 5 किलो, स्फुरद 13 किलो आणि पालाश 13 किलो मिळतो. 10-26-26 हे आपण प्रति एकरी 90 किलो वापरायचे. 12-32-16 जरी वापरायचे असेल तर यामधून आपल्याला नत्र 6 किलो, स्फुरद 16 किलो आणि पालाश 8 किलो मिळतो. हा ग्रेड आपण एकरी 100 किलो म्हणजेच एकरी 2 बॅग वापरायचे आहेत. 18-46-0 जर वापरायची इच्छा असेल आपली तर 18-46-0मध्ये नत्र 9 किलो आहे आणि स्फुरद 23 किलो. यामध्ये आपल्याला पालाश मिळत नाही, त्यामुळे DAP सोबत आपण म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे. याचे प्रति एकरी वापरण्याचे प्रमाण आहे DAP 60 kilo, यासोबत 30 किलो पोटॅश घ्यायचा आहे. DAP हे खत वापरत असताना आपण काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की हा हाय लेवल ग्रेड आहे. यामध्ये NPKचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि यासोबत पोटॅश पण घेणार आहोत आणि पोटॅशमध्ये पण जे पण पोटॅश आहे त्याचं 60% प्रमाण असतं. त्यामुळे हा ग्रेड जो आहे तो खूप हाय लेवल होतो, त्यामुळे ओव्हरडोसची शक्यता असते. त्यामुळे जमिनीत जर भरपूर ओलावा असेल तर आपण हा ग्रेड निवडा. सुरुवातीच्या काळात शक्यतो हा ग्रेड जर द्यायची जर इच्छाच असेल तर थोडंफार प्रमाण कमी करून आपण हा ग्रेड देऊ शकता. त्यानंतर जर 20-20-0-13 वापरायचा असेल तर 20-20-0-13मधून आपल्याला एका बॅगमधून नत्र 10 किलो, स्फुरद 10 किलो, पोटॅश मिळत नाही, परंतु दुय्यम अन्नद्रव्य जे आहे सल्फर, ते आपल्याला या ग्रेडमध्ये पाहायला मिळेल. या ग्रेडचे जे प्रमाण आहे वापरण्याचे एकरी, ते 20-20-0-13 एकरी 100 किलो म्हणजेच 2 बॅग, यासोबत आपण 30 किलो पोटॅश घ्यायचा आहे. त्यानंतर 14-35-14 आहे. 14-35-14 जर वापरायचं असेल तर यामध्ये NPKचं प्रमाण आहे 7 किलो नत्र आहे, 17.5 म्हणजे 17.5 किलो स्फुरद आहे आणि पाला 7 किलो मिळतो एका बॅगमधून. 14-35-14 वापरण्याचे एकरी प्रमाण 80 ते 100 किलो म्हणजे एक 1.5 ते 2 बॅग आपण आपल्या जमिनीनुसार वापरू शकता. यापैकी आपण कोणताही एक पर्याय निवडू शकता. सोयाबीन पिकाला जी अन्नद्रव्ये लागणारी जी पण सांगितली आहेत ती कृषी विद्यापीठाच्या शिफारसीनुसार आहेत. जसे की एकरी NPK नत्र 20 किलो, स्फुरद 30 किलो आणि पालाश 18 किलो प्रति एकरी. यासोबत आपल्याला जसे की 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 यापैकी जर कुठला ग्रेड निवडायचा असेल तर यासोबत आपण sulphur WDG हे घ्यायचं आहे. याचे प्रमाण आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयाच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर खत पेरत असताना काही सूचना आहेत ते आपण पाहूयात. 12-32-16 किंवा 14-35-14 हा पर्याय उत्तम आहे. यामधून सोयाबीन या पिकास तिन्ही अन्नद्रव्ये संतुलित प्रमाणात मिळतील. जमिनीत जर सोयाबीन या पिकाची वाढ कमी होत असेल म्हणजेच नत्र कमी असेल तर अशा जमिनीमध्ये आपण 20-20-0-13 या रासायनिक खताचा वापर करू शकता. 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 यासोबत सल्फर अवश्य घ्यावा. सल्फर हेक्टरी 15 किलो म्हणजेच एकरी जर सल्फरचं प्रमाण सांगायचं झालं तर एकरी आपण सल्फर 6 किलो प्रति एकरी घेऊ शकता. सल्फरचे प्रमाण जास्त वापरू नका. खते पेरताना जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणे गरजेचे आहे. DAP व पोटॅश वापरत असताना याचा वापर जास्त करू नका, कारण की दोन्ही हाय लेवल ग्रेड असल्यामुळे ओव्हरडोस सुरुवातीच्या काळात होऊ शकतो, त्यामुळे सुरुवातीच्या काळात वापर टाळावा. जर जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ओलावा असेल तर आपण आपल्या आवश्यकतेनुसार याचा वापर करू शकता, परंतु जास्त प्रमाण घेऊ नका. आणि माती परीक्षणानुसार यामध्ये आपण बदलही करू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच शेती पिकाविषयी नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.